ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. छत्रपती संभाजीनगरमध्ये गब्बरची एन्ट्री. संभाजीनगरमध्ये गब्बरच्या पत्राने खळबळ, पोलीस अधिकारी फैलावर. तर पालकमंत्री संदीपान भुमरेंना जीवेच मारू, तुमचा शरद मोहोळ अन गजू तोर करू अशी धमकी. विशेष म्हणजे स्वतःला गब्बर सांगणाऱ्या या व्यक्तीने रिश्वत मत लेना वरना गब्बर आए जाएगा असा उल्लेख पत्रात केला आहे. छत्रपती संभाजीनगरमधून मोठी बातमी समोर येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या गब्बर चांगलाच चर्चेत आलाय. प्रशासनातील, विशेषतः पोलीस प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर लक्ष ठेवून हा गब्बर पुढे आला असून काही दिवसांपूर्वी अक्षय कुमारचा गब्बर चित्रपट प्रचंड गाजला होता, ज्यात अक्षय कुमार भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची हत्या करून त्यांना भर चौकात लटकवतो. आता असाच गब्बर छत्रपती संभाजीनगरमध्ये आला आहे की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण सोशल मीडियावर अशाच एका गब्बरचं पत्र व्हायरल झालंय, ज्यामध्ये आपण शंभर लोकांची गँग तयार केली असून लवकरच संभाजीनगरमधील भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा हत्याकांड करणार असल्याचा दावा केला जात आहे. विशेष म्हणजे हे भर चौकात करणार असल्याचा दावा देखील या पत्रात करण्यात आला आहे. तसेच या पत्रात सूचना देताना माझ्या केसाला जर धक्का लागला तर पालकमंत्री संदीपान भुमरे यांना जीवेच मारू असेही म्हटले आहे. या पत्रामुळे पोलीस दलांसह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे स्वतःला गब्बर सांगणाऱ्या या व्यक्तीने रिश्वत मत लेना वरना गब्बर आ जाएगा असा उल्लेख पत्रात केला आहे. त्यामुळे संभाजीनगरमध्ये या गब्बरची जोरदार चर्चा असून हा गब्बर कोण असा सवाल उपस्थित केला जात आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
अर्ज आम्हाला प्राप्त झालेला आहे, तो आम्ही वाचला आणि याच्यामध्ये काही त्यांनी आक्षेप घेतलेले आहे आणि काही लोकांना धमकी पण दिलेली आहे आणि तो एक मोगम स्वरूपाच्या त्याच्यामध्ये बरेचसे काही गोष्टी लिहिलेली आहे. तो तो ॲप्लिकेशन आणि तो जे काही अर्ज आहे तो पोलीस स्टेशनला आम्ही फॉरवर्ड केलेला आहे आणि त्याची आम्ही चौकशी करतोय. त्याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीचं नाव फिर्या फिर्यादी म्हणून नाही आहे, एक गब्बर म्हणून निनावी अर्ज आहे. त्या त्याची आम्ही चौकशी करू आणि जे काही त्याच्यामध्ये निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई करू.
मला माहिती मिळाली. ठीक आहे, आता कोणी त्याचा तपास चालू आहे आणि निनावी पत्र आहे. मला एक वाटतं प नाव टाकून जर दिलं असतं धमकी तर बरं राहिलं असतं. निनावी तर कोणाला बी धमकीचे पत्र येतात, पण नाव टाकून जर धमकी दिली तर बरं येईल. त्यांचा तपास चालू आहे, तर पोलीस त्यांची यंत्रणा त्यांचं काम करते. म्हणजे काय धमकी आली म्हणजे आपण काय थोडंच घाबरणार आहे.